एक जणाला मुंबईला जायचं होतं. पहाटे पाच वाजता नांदेडवरून गाडी होती. साडेचारला यानं पावडेवाडीत सुटकेस भरली, उचलली आणि मग लक्षात आलं की पोराला सूचना द्यायच्या राहिल्यात. त्या वडिलांनी सुटकेस उचलली आणि मग मुलाला आवाज दिला, बाळासाहेब. हे साखर झोपेत होतं, पहाटेची झोप, अंथरुणातच होतं, गोदडी पांघरलेली. हा, मी मुंबईला चाललोय, मुंबईला. हा, महत्वाचे काम करून घ्यायचे. हा, ते धारा काढून घे बर का. हा, दूध डेअरीला नेऊन दे. हा, ते आज बिल भेटणार आहे. हा, ते किराणा दुकानदाराची उधारी दे. हा, वडील म्हणले हा शिवाय उत्तरच नाही ह्याच, हे नक्की जागत आहे का? वडील म्हणले याची परीक्षा तर घेऊ. आता ते बापच होता त्याचा. त्या वडिलांनी परीक्षा घेण्यासाठी सांगितलं, मी आता दोन चार दिवस येणार नाही मुंबईहून. हा, आणखीन एक महत्वाचं काम करायचं. हा, आपल्या शेतातले विहीर उचलून अंगणात आणायची. हे म्हणलं हा. आणि हा म्हटल्यावर मग बापाच्या लक्षात आला, रे झोपीतच आहे, ह्याला आधी जाग करावं लागल. वडील जवळ आले, त्याची गोदडी धरली आणि फेकली बाजूला. हे डोळे चोळतच उठलं आणि म्हणलं, काय बाबा आता जाग झालंय, आता उपदेश करावा लागल. तसं नामदेव महाराज अगोदर आपल्याला जाग करतात आणि नंतर उपदेश करतात. उठा जागे व्हा रे आता. आता शब्द आहे हा. आतापर्यंत झोपलेले असाल पण आजचं कीर्तन ऐकल्यावर जाग व्हा, उठा जागे व्हा रे आता. आणि जाग होऊन करायचंय काय महाराज? स्मरण करा पंढरीनाथा, पंढरीनाथाचं स्मरण करा. इथं पंढरीनाथा शब्द वापरलाय म्हणजे बाकीच्या देवाचा उल्लेख का नाही? इथं ज्या अर्थी पंढरीनाथ शब्द वापरलाय त्या अर्थी पंढरीनाथाचं स्मरण का करा? त्याचं कारण आहे बाकीचे देवच आहे, पण आमचा पंढरीनाथ सगळ्या देवांचा.
बळिया माझा पंढरीराव, तो सगळ्या देवांचा देव आहे, तो या देवांचाही देव, म्हणून स्मरण करा पंढरीनाथा. आणि पुढचा शब्द महत्वाचा आहे, भावे. किती शब्द महत्वाचा आहे बघा. भावे, भावे चरणी ठेवा माथा. उग वडील जात होते म्हणून पंढरपूरला जायचं आणि डोकं आपटून चरणावर यायचं, त्यात काय मजा आहे सांगा ना. त्याच्या पाठीमागं भाव पाहिजे, भावना पाहिजे, त्याच्या पाठीमागे हेतू काय, भावना चांगली पाहिजे. भावे चरणी ठेवा माथा. परमार्थामध्ये भावनेला महत्व आहे, क्रियेला नाही. प्रपंचात क्रियेला महत्व आहे, तिथं भावनेला नाही. परमार्थात क्रिया नाही महत्व. इथं नाही तर नांदेड ते पंढरपूर, पंढरपूर ते नांदेड, एसटीचा ड्रायव्हर किन्नर महिन्यात पंधरा वेळा जाऊन येते, येतात का नाही? मग त्यांना काय पंधरा वाऱ्या केल्याचं पुण्य भेटतंय का? इथं क्रिया महत्वाची नाही, त्याच्या पाठीमाग भावना काय. भावे चरणी ठेवा माथा. नामदेव महाराज, आम्ही जर भावनेनं पांडुरंगाच्या चरणावर माथा ठेवला तर आम्हाला फायदा काय? चुकवी व्यथा जन्माच्या, जन्माला येणं आणि मरणं ही जी व्यथा आहे ही व्यथा चुकवता येते, पण भावनेनं पांडुरंगाच्या चरणावर नतमस्तक झाल्यानंतर. नाही तर जन्म घ्यायचा सोपं आहे का? जन्म घ्यायचा म्हटलं की कोणत्या ना कोणत्या आईच्या पोटाचा आश्रय घ्यावा लागतो, आणि आईच्या पोटात काय माझ्यासारखं उभं राहता येते? गर्भी असता दिला दंड, वरती पाय खाली तोंड. एखादं नजर चुकीनं येतं पायाकडून, नजर चुकीनं, त्याला तुमच्या इकडं काय म्हणतात? पायाळू. पायाळू. नाही तर आपण सगळे डोकाळूच, कारण ते पायाकडून येतं म्हणून पायाळू, आपण डोक्याकडून येतो. पायाळू दोन प्रकार आहे निरंजन भाऊ. पायाळू पायाकडूनच येतं, पण वर पाहत येतं, त्याला आकाशातलं कळतं. मला वाटतंय पंजाबराव डख काय पायाळू का काय कोणास ठाऊक. पायाकडूनच येतं पण खाली पाहत येतं, त्याला जमिनीतलं कळतं. काही काही जण विहीर खांदायची झाली, बोर घ्यायचं झालं की म्हणतात ते पायाळूला बोलवा, त्यांना ते झरीत दिसतात पाण्याचे. हा हा बघा, ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात ना, पाताळातलं तुम्हाला पाहायचं असेल तर पायाळू लागतो. पाताळीचे निदान दावीर की रांजन परी व्हावावे लोचन पायाळाचे. पाताळातलं तुम्हाला बघायचंय ना, पायाळू लागतो. पाणी कोणच्याही पायाळूला दिसतं, पण पाताळात काय पाणी थोडंच आहे. खजिने सुद्धा आहेत ना, धानानी भरलेले हंडे. पूर्वी काही बँका नव्हत्या, तिजोऱ्या नव्हत्या, जमिनीत पुरून ठेवलं जायचं.
ते सुद्धा पायाळूला दिसत, पण त्याच्या डोळ्यात त्या अंजन घालावं लागतं. अंजन म्हणजे इथं नांदेडला मेडिकलमध्ये भेटतं ते नाही, त्या अंजन बनवण्याची प्रक्रिया आहे. अंजन कसं बनवायचं ते मला माहिती आहे. इथं जर कोणी पायाळू असेल, अंजन कसं बनवायचं सांगतो, पण एखादा हांडा जर सापडला तर फिफ्टी फिफ्टी <laughs> तेवढं मात्र लक्षात राहू द्या. अंजन बनवायचं सोपं आहे. आमोशाची रात्र असावी, ऐका बरं का, आमोशाची रात्र बारा साडेबारा वाजलेले असावे आणि अशा बारा साडेबाराच्या सुमारास सगळं गाव झोपलेलं आहे, काळोखची रात. आणि बाराच्या सुमारास तुम्ही एकट्याने स्मशानात जायचंय, जाताल ना? आणि स्मशानात गेल्यानंतर पाच गोष्टी एकत्रित करायच्या वैभव महाराज. पाच. पालीची शेपटी, कावळ्याची जीभ, वटवागळाचा पंख, घोबडाचा डोळा, कोलीचं रक्त. हे राहील ना लक्षात? पालीची शेपटी, कावळ्याची जीभ, वटवागळाचा पंख, घोबडाचा डोळा, कोलीचं रक्त. बारा ते तीन या वेळेत आमोशाच्या रात्री एकत्रित करायचं. तिथे एखादं प्रेत जळत असावं स्मशानात. थांबताल का? आणि ती शेवटी कवटी फुटते का नाही? कवटीचा चांगला तापलेला तुकडा तुम्हाला सापडला पाहिजे. ह्या पाचही गोष्टी त्याच्यावर टाकायच्या. आणि मला माहिती असलेली एक गोष्ट दोन ग्राम टाकायची, ती नाही सांगत तात्या. सगळं सांगितल्यावर मला कोण फोन करील मग? मग ते त्याचं अंजन बनवायचं आणि ते पायळीच्या डोळ्यात घालायचं. आत्ताच ववी सांगितली, ते पायळीच्या डोळ्यात घातलं की ते सांगतं कशाला ऊस तोडायला जातो, तुझा जुना वाडा नाही का ते माळवत, त्याच्या पाठीमागचा लिंब, तिथं जेसीबी लाव, पाच हंडे सोन्याने भरलेले. पाताळीचं निदान कळतं ना, पण पायाळू लागतं. मग आईच्या पोटात उलट उभा राहायचं, मुंडकं खाली वर पाय, विष्ठा लिपू चौकडे, नाकी तोंडी कुर्मी किडे, गर्भवतीचे कष्ट गाडेन, कोणापुढे सांगावे? मग एवढं जे दुःख आहे, चुकवी व्यथा जन्माच्या. नामदेव महाराज म्हणतात तुम्हाला ही व्यथा जर चुकवायची असेल तर तुम्ही पंढरीनाथाच्या चरणावर नतमस्तक व्हा. तेवढे ते उठलं, ओ नामदेव महाराज. महाराज म्हटले का रे, ही व्यथा जर आम्हाला कोर्टाची व्यथा चुकवायची असेल तर थोडे पैसे दिले की ती व्यथा चुकते. मग ही जन्म मरणाची व्यथा आहे, माझ्याकडे धन आहे ना. नामदेव महाराज म्हणले खाली बस. लय धनवान लागून गेला. दुसरा उठला, ओ महाराज माझी पत्नी कलेक्टर आहे, बसतो का खाली? ते खाली बसला. तिसरा उठला, माझा पोरगा पी एस I आहे, तू पण बस खाली. नामदेव महाराज म्हटले धन माझी पत्नी कलेक्टर पोरग पी एस I हे सगळं मिथ्या समजा.
टाळ्या टाळ्या वाजवा. हा.